ताटामध्ये दिसणारा चिकन रस्सा आणि चिकन सुक्का जितका चटकदार दिसतोय की नाही तितकाच खायला टेस्टी आहे, पण बनवायला सुद्धा त्यापेक्षा सोपा आहे. तर आज आपण तीच रेसिपी एकदम झटपट बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे 1 किलो चिकन स्वच्छ 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. त्याला कोणताही मसाला न वापरता आपल्याला एकदम झटपट बनवायचे आहे. तर इथं गॅसवर कुकर ठेवला, कुकरमध्ये 2 पळ्या इतकं तेल घातलं. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला 2 बारीक चिरलेले कांदे टाकायचे आहेत. कांदा अगदी हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंतच तळून घ्यायचा आहे की लगेच आपल्याला हळद घालायची आहे, धने पावडर घालायची आहे, त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे आणि चिकन मसाला आहे त्यातलं अर्ध पाकीट घातलं. आता हे चांगलं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे छान खमंग वास येतो. छान खमंग वास आला की आपल्याला धुतलेलं स्वच्छ चिकन त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता पाणी घालण्या अगोदर आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर चिकन छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे चिकनचं अंगचं पाणी सुटतं आणि चिकनचा कलरसुद्धा चांगला चेंज होतो. आता मी साईडच्या गॅसवर एका पातेल्यामध्ये चिकन शिजण्यासाठी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. आता जितकं आपल्याला आवडीनुसार पाणी घालायचं आहे तितकं शिजण्यापुरतं पाणी घालायचं. कुकरचं झाकण लावून फक्त आपल्याला एक शिट्टी घ्यायची आहे आणि एक शिट्टी घेतल्यानंतर कुकरची पूर्ण हवा काढून टाकायची, म्हणजे आपलं आतमध्ये जी प्रोसिजर असते चिकन शिजण्याची ती बंद होईल आणि आपलं चिकन गाळ होणार नाही. आता आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण इथं मसालासुद्धा बनवूया, म्हणजे सुक्का आणि रस्सा या दोन्हीचा मसाला आपण एकत्रच बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं वांगी ज्या पद्धतीने चिरतात त्या पद्धतीनेच आपल्याला कांदे चिरून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत भाजली जातील. आणि इथं खोबऱ्याचा एक सुका तुकडा घेतलेला आहे, तो सुद्धा भाजून घ्यायचा. त्याचा कलर थोडासा काळपट झाला की ते काढून खोबऱ्याचे काप करायचे आणि कांदा थोडा मोकळा करून घ्यायचा. आता त्यामध्ये थोडेसे बेसिक मसालेसुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यामध्ये बघा खोबरं मी चांगलं चिरून घेतले आणि कांदासुद्धा सुट्टा केला आहे. आता थोडेसे खडे गरम मसाले घेतले आहेत, धने आणि तीळ. खडे गरम मसाल्यामध्ये मी दालचिनी, मोठी विलायची, छोटी विलायची, एक तमालपत्र घेतलेलं आहे. आता हे आपल्याला छान तेलामध्येच खरपूस परत पुन्हा एकदा भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आतला जो कांदा पांढरा होता राहिलेला त्यालासुद्धा चांगला खरपूस असा लाल करून घ्यायचा, म्हणजे आपलं जी ग्रेव्ही आहे ती खूप छान होईल. तर अशा पद्धतीने सगळं मसाले भाजून घेतले. आता हे भाजून घेतल्यानंतर जो हिरवं वाटण तयार केलं होतं ते त्यामध्ये अद्रक, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर ते होतं. आता कढईमध्ये तेल टाकून जे हिरवं वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकलं. आता हे वाटण आपलं कच्चं असल्यामुळे याला जरा 5 ते 7 मिनटं याचा पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत तळून घ्यायचं. थोडासा कच्चापणा याचा नाहीसा झाला की यामध्ये हळद, धने पावडर, मालवणी तिखट घातले मी यामध्ये. तुम्ही कोणतंही काळं किंवा घरचं रेग्युलर असेल ते सुद्धा वापरू शकता. आणि जे तळून भाजून घेतलेलं जे वाटण तयार करून ठेवलं होतं ते टाकायचं. आता कच्चं वाटण आपण अगोदरच परतून घेतलं होतं आणि हे वाटण तर पूर्णपणे आपण भाजून तळून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त आपला मसाला तळण्यासाठी किंवा शिजण्यासाठी वेळ लागत नाही. खूप कमी वेळामध्ये आपला मसाला शिजून तयार होतो. आता इथं मी थोडंसं भांड्यात पाणी मिसळून सुद्धा टाकले, म्हणजे आपला मसाला शिजताना खाली लागणार नाही. आणि इथं कुकर सुद्धा थंड झाला आहे. कुकरमध्ये तुम्ही चिकन बघू शकता एकदम छान पद्धतीने शिजले, म्हणजे जास्त गाळ पण झालेलं नाही आणि काहीच नाही. तर अशा पद्धतीने एक शिट्टी करून तुम्ही लगेच कुकरची हवा काढल्यानंतर एकदम परफेक्ट आपलं एकदम झटपट चिकन शिजलं जातं आणि त्यामध्ये अळणी रस्सासुद्धा भरपूर राहिला आहे, तर ते सुद्धा तुम्ही सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता. आता मसाल्याने छान तेल सेपरेट केलेलं आहे आणि आपला मसाला छान शिजलेला सुद्धा आहे. आता याच मसाल्यामध्ये कुकरमधले चिकनचे पीस सगळे सेपरेट करून घेतले आणि मसाल्यामध्ये टाकून चांगले परतून घेतले. म्हणजे आधी आपण सुका मसाला काढून घेणार आहे, म्हणजे सुकं चिकन बनवणार आहे आणि जो राहिलेला शिल्लक जो मसाला राहील त्याचा आपण चिकन रस्सा बनवणार आहोत. तर इथं सर्व पीस मी काढून टाकून घेतले. आता हा ग्रेव्ही थोडीशी घट्टसर वाटली, त्यामुळे आणि रस्सा मी एक पळी इतका टाकला, कारण याला आपल्याला अजून 5 मिनिटासाठी शिजवून घ्यायचे, म्हणजे सगळे मसाले चिकनमध्ये मुरतील आणि सुकं चिकन एकदम चवीला भन्नाट लागेल. 2 मिनटं मी झाकण ठेवून मंद गॅसवरच चिकन छान वाफवून घेतले, कारण चिकन हे आपलं अगोदर शिजलेलं आहे, फक्त मसाले छान चिकनमध्ये मुरावेत म्हणून आपण शिजवून घेतलेलं आहे. तर इथे एकदम चरचरीत चमचमीत चिकन तयार झालेलं आहे आपलं. तर इथे सुकं चिकन आपल्याला कोणत्याही भांड्यामध्ये आपल्याला लागेल तेवढे पीस काढून घ्यायचे आणि जे शिल्लक राहिलेला मसाला आणि चिकनचे पीस आहेत त्यामध्ये जे चिकनचा आणि रस्सा होता आणि जे पीस होते ते टाकून त्यामध्ये भाजी वाढून घेण्यासाठी गरम पाणी टाकायचं आणि आपला इथे चिकनचा रस्सा तयार होतो. आता इथे चिकनचा रस्सा थोडासा मला पातळ वाटतोय, त्यामुळे ही मॅजिक येसर मसाला आहे. यामध्ये भरपूर अशा डाळी आहेत, धने आहेत, त्यानंतर खडे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. यामुळे भाजीला घट्टसरपणा येतो, भाजी मिळून येते आणि भाजीचा सुगंधसुद्धा खूप भारी येतो. त्याच्या सोबतीलाच मी घरकुल मसाला टाकला आहे, जो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते मला खूप आवडतो, तर तो सुद्धा टाकला. त्यामुळं बघा एक उकळी आल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि आपली भाजी इथं बघू शकता एकदम घट्टसर झाली आहे. पहिल्या आणि आत्ताच्या भाजीमध्ये तुम्ही फरक बघू शकता. तर आपला चिकन रस्सा एकदम मस्त झणझणीत एकदम गावच्या पद्धतीत तयार झाला आहे. ती एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये, कुणी पाहुणे जरी आले तर झटपट असा या पद्धतीने आपण स्वयंपाक करून ते पाहुणेही खुश आणि आपणही खुश, कारण आपल्याला जास्त तामझाम करावं लागत नाही. तर भरपूर अशी कोथिंबीर घातली. सुकं चिकन हे अगोदरच बनवून ठेवलं होतं म्हणून मी ताट तयारीला लागले सुद्धा होते. तर सुकं चिकन, भात, भाकरी, कांदा, लिंबू या ताटामध्ये मी अगोदरच वाढून ठेवलं होतं. वाट बघत होतो फक्त चिकन रश्याची, तर तीसुद्धा तयार झाला, तीसुद्धा ताटात घेतला आणि मस्त जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. तर एकाच मसाल्यापासून अगदी कुकरमध्ये शिजवून बनवलेलं जेवणाचं ताट तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.